मंडळी, आपण अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघातील डिकसळ या गावामध्ये आहोत. आता जवळपास 12 वाजण्याची वेळ झाली, आपण पारावर आहोत आणि या ठिकाणी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रचार सुरू आहे यामध्ये वेगवेगळे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपण या ठिकाणी मतदारांशी संवाद साधणार आहोत. आपण डिकसळ झाला बाजार कसे?
चला मी बाजार चांगला याच्यात ना, आता 25 रुपये तर बाजार चांगला आहे.
बरं, परवडतंय शेतकऱ्याला?
हा, परत नाही तर काय होते? किती मागच्या काळात 10 काळात तर 5,000 जेव्हा 2,000 विकत होते, आता 10,000 तूर विकते. परवडतंयच ना शेतकऱ्याला.
ज्वारीला पण चांगला बाजार आहे, कांदे वगैरे चांगले, पूर्वी चांगले भाव आहे.
चांगलाच बाजार आहे. हा, तुम्ही कुठे बाजारात चांगली
आता काय परिस्थिती आता लंके विखे काय वाटतं? लंके विखे कोणाची हवा आहे?
क्रिकेट हवा आहे आमच्या इथे.
चांगली आहे.
चांगलं आहे.
बरं, काय विकास कामं केले का?
हं?
आता शेतकऱ्याची सध्या परिस्थिती चांगली आहे म्हणायला, विखेंना चांगलं वातावरण आहे, विखेंनी विकास कामं केली.
चांगलं आहे, चांगलं आहे. चांगलं वातावरण आमच्या गावात, चांगलं वातावरण आहे. मग आता पुढच्या गावाने काय
पण लंके युवक आहेत, काय वाटतं काय?
लंकाचा आमचा परिचयच नाही काय.
चांगलं. तर अजून काय युवक आहेत या ठिकाणी बोलूया. राम राम. बरं, काय परिस्थिती लंके विखे काय राहील? काय चांगलं राहील?
काय नाही, चांगलंच राहील.
कशामुळे राहील काय?
चांगलाच आहे ना, वर बी तीच राहणार आहे. आता इकडं काय लंके जर निवडून आला तर काय होणार आहे पुन्हा?
बरोबर.
वर तर मोदीचं सरकार येणार आहे. आता खाली काय आहे? मग त्यासाठी नाही, नाराजी काय विषय नाही.
पण शेतकऱ्यांमध्ये नाराजी काय प्रमाणात? बरं, MIDC काय वाटतं, कुठं व्हायला पाहिजे MIDC?
काय नाही, MIDC कशाची MIDC? पाणीच नाही म्हणे MIDC कशाची?
सध्या पाण्याचं कसं आहे गावात?
पाणी आहे, टँकर चालू आहे.
कोण कोण येते टँकर वगैरे?
टँकर आपलं शासनाचं टँकर चालू आहे.
बरं, खाजगी काय कोणाचे कोणाचे टँकर?
खाजगी चालूच आहे ना. आमच्या गावातलंच आहे लाडाने लाडाने वैयक्तिक म्हणजे नाही नाही, लावलेलं नाही कोणी.
कोणाचे? बरं, म्हणजे वैयक्तिक आहेत का कोणी लावले? बरं, तर काय वाटतं आता लोकसभेची निवडणूक?
सुजय दादांचा विजय 100% फिक्स आहे.
बरं, कशामुळं काय?
पण दादांचं कामच तसं आहे.
अरे पुढचं बघ
तर एक वर्ष म्हणजे हीच पंचवार्षिक नाही, तर त्यांच्या विखे परिवाराचं कंटिन्यू गेले 50 वर्ष म्हणजे नगर जिल्ह्याला दक्षिण असेल किंवा उत्तर असेल, दोन्ही भागात त्यांचं काम अतिशय सक्षम आहे. उदाहरणार्थ विळदघाट आहे. विळदघाटमध्ये हजारो किंवा लाखो लोकांना मोफत असं उपचार सेवा त्यांच्या माध्यमातून चालू आहे.
विखे आणू आपण तू काय.
किंवा बचत गट आहे, बचत गटाच्या महिलांना सक्षमी करण्यासाठी भरपूर त्यांचं काम आहे. आत्ताच म्हणजे कर्जत तालुक्यात त्यांनी जवळजवळ 44 बचत गटांना 4-4 लाख प्रत्येकी 4-5 लाख अनुदान असलेले साहित्य वाटप केले.
त्याच्या आलो पुढे.
त्याच्यामुळं सुजय विखेंचं काम संपर्क आहे ना.
तर त्यांचा संपर्क नाही ना, लोकांची तक्रार आहे.
संपर्क फक्त संपर्क ठेवून नेता चांगला होत नाही, तर कामाच्या माध्यमातून नेत्याचं काम दिसून येत असतं. नेता कसं काम करतोय, काय करतोय, त्याच्यानुसारच म्हणजे नेत्याचं काम असतं. फक्त संपर्क ठेवला, कुठं तुमच्या दहाव्याला आलं किंवा तुमच्या घरी आलं म्हणजे काम होतं, विकास होतो असं नाही. म्हणजे संपर्कापेक्षा काम जास्त बोलतं विखे परिवाराचं.
अजून काही हे आहे का? काय वाटतं तुम्हाला? काय सध्या शेतकऱ्याची परिस्थिती?
शेतकऱ्याची परिस्थिती काय फक्त बाजाराचं हे राहते शेतमालाला. हा, शेतमालाला बाजाराचे हा, बाजार कमी जास्त राहते.
कमी जास्त बाजार. काय वाटतं लंके विखे कोणाची हवा राहील?
हमी भाव पाहिजे. हवा तर मग आता दादांनी चांगलं काम केलेलं आहे, ते त्यांचेच राहणार, चांगले राहील.
चांगले राहील सुजय दादांना राहील.
फक्त बाजार हमी भाव बाजाराचे हे केले पाहिजे.
पण लंकेविषयी जरा आकर्षण आहे, त्यांनी कोविड काळात मदत केली आहे.
आता कोविड दादा केलेली आहे मदत त्यांनी, पण आता परिचय आपल्या इकडे असतो, इकडे साईडला परिचय असतो, इकडे साईडला परिचय दादांचा.
काय वाटतं लंकेविषयी?
तर आम्हाला काय नाही,
विखेंना चांगलं राहील,
आम्हाला चांगले फक्त हमी भाव चांगले हे त्यांच्यामुळे बाकीचं काही विषय दादांना बाजार आहे, आत्ताला बाजार आहे, शेतकऱ्याला मदत तेवढीच पाहिजे, दुसरी मदत काहीच विषय नाही शेतकऱ्यांचा.
शेतकऱ्यांना मदत वगैरे काय? चला, ही बाबा आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. येस मी भाऊ, काय वाटतं निवडणूक आहे, शेतकऱ्यांची काय परिस्थिती, काय शेतकऱ्यांची काय परिस्थिती आता?
काय काय आता
बर,
शेतकऱ्याचं काय, पाऊस पडत शेतकरी नाही पाऊस.
शेतीमालाला भाव आहे का?
हा,
भावाचं कसं आहे शेतीमालाच्या भावाचं?
कशाचं भाऊ, आता मालच नाही राहिला, मग भाऊ काय त्याचा?
दुधाची काय परिस्थिती?
हा,
दुधाची काय परिस्थिती? दूध
ते काय आम्हासारखे तर काय आणि ह्या दूध कसला मालच तिथे
काय काय कमी त्यांना म्हणा.
नाही ना?
हे दूध.
बरं, काय कोणाची हवा आहे, लंके का विखे?
हा,
हवा कोणाची,
गपना नित्या, ए नित्या.
हवा कोणाची म्हणजे
लंके का विखे?
आपलं ते मोदी आहे पहिलं,
मोदी का? बरं बरं,
कशाला त्याने आपलं मदत केली.
नक्की मतदान चुकवायचं नाही. तर काय परिस्थिती शेतकऱ्यांची काय आहे सध्या? चांगली आहे का अवस्था का वाईट आहे? धान्य वगैरे सगळं
पाणीच नाही दूध गळाला आणि बाकीचं काय.
दोन्ही फाईट कसं काय दोन्ही जोरात आहे का? का हाय एकसारखं लढत नाही काटा
पाणी नाही फक्त आम्हाला, फक्त पाणी नाही.
सुजय विखेंची हवा वाटते नाही का?
बर,
सुजय विखेंचे कसं पहिल्यापासून कामं, रस्त्याचे कामं म्हणा, पुढं बाकीचे कामं चालू आहेत त्यांचे, त्याच्यामुळं लंकेपेक्षा सुजय विखे कधी पण.
कारण सुजय विखे दादा संपर्कात नसतात अशी लोकांची नाराजी, शेतकरी नाराजी, दुधाला भाव नाही.
आता खासदार किती झालं तरी गावावर डिपेंड असतं. गावामध्ये कार्यकर्ते असतात, त्यांच्यापासून त्यांची कामं खासदार काही कॉन्टॅक्ट नसलं तरी कार्यकर्त्यांचे कॉन्टॅक्ट असतातच त्यांचे.
बर, राहील विखेंना चांगलं.
हां.
तुम्ही बोलणार दादा? ए बोलणार आहे का?
हा, मी बोलणार.
कशामुळे काय
विखेचा विकास चांगला आहे, विखेचा आपल्या समजा कामाची अनुभूती चांगली आहे.
त्यामुळे चांगलं राहील.
हा, चांगलं आहे.
लंकेंना काय
लंके पहिल्यापासून आपला विखेचा परिचय घेत आहे, त्यामुळे विखेला.
त्या शेतकऱ्याची परिस्थिती काय वाटते?
शेतकऱ्याची परिस्थिती तुम्हाला सांगतो बरं,
हा.
आम्हाला 18 गाव आहेत आमची ही तुकाई चारी आमची जवळ 2004 पासून आम्ही करण्यात आहे. हा, तर त्यांनी काय केलं, तुकाई चारीला नळ्या टाकल्या. मग आमचं असं म्हणणं आहे की ओपन चारीचं आम्हाला पाणी यावं, म्हणजे काहीतरी शेतकऱ्याचं भागाला आमचं दुसरं काय माग.
बरोबर, म्हणजे त्या बंद चारीने उपयोग नाही. होय, बंदेतून काय उपयोग नाही, पाईपलाईन.
बंद चारीने अहो या तळ्यातून नाही नाही असू
ती बी नाही ना, पण बंद सारी बी नाही
हा हा
दे, ती बंद नसू दे,
असलंय,
हा.
पण ती सुरू आहे, ते चाललंय तिकडे गेले तिकडे चालू आहे.
ती बी सुरू नाही. कुठं नाही चाललं मग त्यांनी तर देखाव केलाय, चालू नाही कुठं.
नाही नाही चालू कुठंच नाही, चालू कुठं नाही. पण मी काय म्हणतो, ही तळ्याने येऊन सुटल मान्य आहे. आणि तळ्याने येऊन सुटल्यावर शेतकऱ्याला पाणी द्यायकरता काय उपयोग, नुसतं पिण्याकरता दे
तळ्याने सुटलं तर मी म्हणतो लय भारी, तळ्याने सुटू द्या, पियायचं पाणी तरी बागल ना.
हम्म. आज प्यायची पण आता सध्या गावात कसं आहे पाण्याचं?
प्यायचं पाणी पाणीच नाही मला गावात, मला तो का टँकर चाललाय.
बर का. तळ्याने पाणी सुटण्याचा आम्हाला काहीच उपयोग नाही.
2 मिनिट ह्यांना विचारू.
आमच्या गावाला बर का तळ्याने पाणी सुटण्याचा कोणाचाच फायदा होणार नाही.
भाग तरी वाचण्याचा आभार माना.
तुमच्या गावाला तळं नाही का जवळ?
इथं आहे ना, तिथं शेजारी
आहे तळे, तळे
त्याचा लय पर्क्युलेशन नाही होत का?
कसं काय होईल परपड खाली पाऊस जरी किती नाही, तळ गज जरी भरलं तर खाल्ल्या शेतकऱ्याला विहिरीला पाणी सुद्धा येत नाही त्या तळ्याचं, इतकं ती जाम तळ आहे लोखंडाचं
पावसापुरतं फक्त उपशीत नाही त्यामुळे राहिले ते. छोट आहे.
खडकावर खडकावर
पाषाणावर.
हा हा, पाषाण आहे खाली.
मग तुम्ही त्याचा काय उपयोग?
खडकावर
पाणी सुटलं तळ्यात उपसा उपसा करून देते का?
बरोबर आहे, बरोबर. नाही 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 नाही, बरोबर आहे.
भोवतालच्या शेतकरी तरी उपसा करून देते का? नाही. आणि मग उपसा करून नाही दिल्यावर ओपन चारी जर येत असेल, हा बस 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 आता बोललोय आव्हान पडलं हा तरी निदान पाणी
फक्त पाणी पिण्याचं भागल भाऊ, दुष्काळ पडला किंवा काय एवढंच होणार, शेतीला उपयोग होणार नाही. तुम्हाला शेतीला पण पाणी पाहिजे.
नको ना आपल्याला.
आम्हाला शेतीला पाणी.
आता सध्या पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
आता ही काय टँकर
विलेज पण लय बेकार परिस्थिती,
बर
तेव्हा का बघितलं की
1.5-2 किलोमीटर आणावं लागतं पाणी,
बर बर बर.
नाही नाही आणावं लागतं आणि ते टँकर
2 किलोमीटर.
आता टँकर कोणाकोणाचे चालू आहेत काय?
चालू आहे.
हा
टँकर कोणाचे चालू आहेत?
ही काय चालू आहे ती
ठीक आहे, टँकर ही चालू होतं,
बर
शासकीय टँकर चालू आहे.
पुन्हा ट्रॅक्टर
शासकीय टँकर, शासकीय
बर बर बर.
बी चालू होतं.
कोणाचे आहेत काय?
म्हणजे पक्षातर्फे येतं, मग कोणाच्या पक्षातर्फे ती बी माहिती.
गावातली आहे तर काही पती येते ट्रॅक्टर, ते पाणी येत आहे.
हा
बर बर
पाणी येतं पण पियाचं पाणी नाही ना, सारं उघडायचं.
बरं फक्त तुम्हाला जर टोकाय चारी जर ओपन चारी येत असेल ना, सुधीर साहेबाला सांगा या गावाचा 11 गावाचा प्रॉब्लेम
बरं. सध्या लंकी विषयी काय परिस्थिती आहे?
काय लंके करणार आहे ती येऊन तरी. तुम्ही बरं का असं करा तेव्हा आम्हाला टोकाय चारीचा ज्या पाण्याचा तेवढी अवस्था लावून दे.
आम्ही कोणाकडून आलेलो नाही, आमचा कोणाशी संबंध नाही, आम्ही पत्रकार आहेत, आम्हाला सगळे सांगते.
तुम्ही कुणाकडून या नका या, आम्हाला घेणं देणं काही नाही. आमचं मागणं कुणाला तीच आहे.
हा हा, तुम्ही म्हणणं की आम्ही मांडणार.
आम्ही हा आमचं म्हणणं मांडा.
मग काय ही पदर आणते काय तुमच्या मनाने?
मग आम्ही नाही नाही
हा हा हा,
हे काय भाषण काढले?
घेतो ना.
तो काय चारीचं पाणी पायपाणी आणा नाही तर कसं आणा, पण दोन्ही तळ्याचं आमचं तळ भरून देतं.
बर, होय, हा घेतो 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 घेतो. बरं बरं बरं. तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांची काय परिस्थिती?
काय नाही, शेतकरी खुश आहे एकदम.
कांद्याला बाजार आहेत का सध्या?
हा, नाही ना,
काय करत कांद्याला बाजार?
येते ना का तरी खुश आहे शेतकरी, तसं काय नाही.
आहे ना चांगलं. दुधाला बाजार
दुधाला नाही,
दुधाला बी बरे आहेत ना,
बरेच, अनुदान मिळलं का
मिळले ना.
नाही नाही कुठे भेटलंय का? भेटलं
बागच नाही मिळलं काय?
आहेत ना.
आता कुठं मिळलंय?
मिळलं नाही काय?
तुम्हाला? मिळलं
हा
रुपया पीक विमा कुठं मिळलंय?
मग
नाही मिळलं.
नाही
नाही,
जमेल ना तुम्हाला,
मिळतं, मिळलंय
रुपये पीक विमा नाही भेटला,
मिळेल ना मग.
पीक
खावा मिळत
अरे एखादी
विमा नाही मिळाला ना?
नाही भेटलं.
नुसतं देते ते तर मग
नसते मिळत.
बघा बरं तुम्ही याच्यात ना
द्यायला
नंतर मिळेल नाही का?
मिळणार ना.
नाही, वंचितला मतदान करायचे.
पेरलेलं उगणार का नाही? कधी बी उगणार आहे.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर.
मग ह्याला दम का निघत नाही?
बर
अरे हे एक माणूसच आहे ना का
बरोबर आहे का नाही?
बर, कोणाची हवा आहे काय सध्या, लंके विखे काय वाटत?
त्यांना आम्हाला ह्या बघा साहेब,
या भाजपचा माणूस आहे त्यामुळे विखे
काय?
नाही साहेब, तुम्हाला काय सांगू, ती येणारे प्रचार करणारे किती येते किती
त्यांना
हा, बर बर, फाईट आहे का पण?
नाही, त्याचा वाद नाही काय. कुणी येणारच आहे तर कुणी मागणारच आहे तर
फाईट आहे जोरात.
फाईट चांगली
हा,
ए पोरा, आम्ही लंकेला.
त्याला कुणाला नाही म्हणता येत.
ओके, चालतं. बरं, आता हे कोण बोलणार होते? हा,
मी डिकसळ ग्रामपंचायत सदस्य योगेश राक्षे.
बर.
आमची सर्व ग्रामस्थांची अशी इच्छा आहे की जे कोणी पायपाणी आणा नाही तर कशी पण आणा,
पाणी पाणी गरजेचं.
नाही नाही ओपन
फक्त पाणी गरजेचं आहे.
बर.
वरचं तळं पण आणि खालचं तळं पण, पायपाणी आणि कसं पण तुम्ही प्रवाहातर्फे आणा नाही तर पायपाणी आणा, फक्त आमचं पाण्याचा प्रश्न जो सोडवीन त्याच्या मागं आमचं अख्खं गाव, मग कुणी भाजपा असेल किंवा शरद पवार गट असेल नाही तर कुठं कुणी असेल, फक्त आमचं सर्वांचं मत काय आहे माहिती आहे का, तुकाई मंजूर झाली पाहिजे.
सध्या कोणाचं वातावरण आहे?
सध्याला वातावरण तर म्हणजे असं काही सांगू शकत नाही, पण आमच्या गावात तर सध्याला विखे म्हणून.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचं वातावरण आहे?
तो काय चारीचा आम्हाला
कशामुळं?
अण्णांचं मत काय
चांगलं. तुम्ही दादांनी बी कामं केले.
काय नाही काम केलं
काय म्हणजे
लोकांपर्यंत पोहोचलाच नाही तो.
आमचं मत काय भाजप आणि काय म्हणजे
एकदा पण नाही आला.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा आहे?
हवा तर सध्या भाजपचीच आहे, पण
बर,
आयला गाडी काय आहे ना
लंके राहतील का विखे जोरात, पुढं कोण राहील?
पुढे काही सांगता येणार नाही कोण राहील.
कोण?
पण हे भाजप सरकार हे जातीवादी सरकार
बर, कसं बी काय वंचितची काय परिस्थिती राहील?
काय वंचितची परिस्थिती, वंचित आहे, फॅक्टर आहे वंचित, पण कसं हे भाजप सरकार हे जातीवादी.
संविधानाविषयी काय वाटतं, संविधान बदलते?
संविधान तर कोणालाच बदलता येणार नाही,
बर,
नाही, भाजप सरकार
कोणी आलं
भारतीय जनता पक्ष सरकार आलंय का नाही?
चांगलं आहे, तसं आनंद आहोत.
पण लोकांमध्ये काही भीती आहे बुवा संविधान बदलते,
नाही. भीती तर आहे, पण संविधान नाही बदलणार. धर्माच्या खाली हे भाजप सरकार जातीवाद, कुठं मंदिरं बांधणे, कुठं काय करणं.
जातीवाद करतायत. शेतकऱ्यांची परिस्थिती कशी वाटते?
शेतकऱ्यांची परिस्थिती सध्या बिकट आहे.
त्याचा फटका भाजपला बसेल?
हो, भाजपला आता उद्धव ठाकरेच्या काळात 38 रुपये भाव होता, आता किती भाव आहे? 28 रुपये. मग काय फरक आहे?
25च आहे. त्यामुळे शेतकरी नाराज आहे,
शेतकरी नाराज आहे. कांद्याला भाव नाही सध्या. सध्या कांदा जातोय 18-15 रुपयांनी.
त्याच्या पुढं नाहीच आहे.
त्यापेक्षा जास्त भाव पाहिजे.
हो.
चालेल, ओके. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील कर्जत जामखेड मतदारसंघामधील डिकसळ गावामध्ये होत आपण या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, मतदारांशी संवाद साधला, इथं काय कोणत्या उमेदवाराची परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. कॅमेरामन कृष्णासह गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.